आश्चर्य वाटतं की लोक परिणामाचा विचार करून आणि आलेल्या मोजक्या अनुभवावरून कित्येक मनातील गोष्टीसाठी प्रयत्न करण्याआधीच ती करणं टाळतात. माणसाच्या बऱ्याच गोष्टी जगायच्या राहून जातात आणि नंतर पश्चाताप म्हणण्यापेक्षा चूक लक्षात येते की मी असं केलं असतं तर असं झालं असतं आणि मी तसं केलं नसतं तर तसं झालं नसतं. हेच आयुष्याचं फेलर असतं का? प्रयत्न करणाऱ्यांसाठीच लूजर किंवा विनर ही संकल्पना आहे आणि ज्याने आयुष्यात स्वप्नच बघितली नाही तो प्रयत्न तरी करणार कसा? मुळात आयुष्यात गमावण्यासारखं काहीच नसतं, कारण जे काही मिळवलं आपण ते कधीतरी दुसऱ्याचं होतं. मग पद, पैसा, संपत्ती काहीही असो. येथे फक्त त्या गोष्टीचं ट्रान्सफर होतं.